सध्याच्या या दिवसामध्ये खूप साऱ्या व्यक्तींना हाडाच्या तसेच नसासंबंधी खूप साऱ्या तक्रारी पाहायला मिळत आहेत. खास करून वयस्क व्यक्तींना हे त्रास खूप जाणवायला लागले आहेत. यामध्ये बऱ्याच व्यक्तींना कंबरदुखी, पायदुखी, गुडघेदुखी, हातपायांना मुंग्या येणे, पायांच्या नसा दबणे, आग होणे, तासनतास बसून काम केल्याने नसा कळ मारणे, अचानक चमक येणे, पायांना सूज येणे, गुडघ्यावरती सूज असणे, सांधे सुजणे, बऱ्याच व्यक्तींच्या पोटऱ्या दुखणे, पोटऱ्याला गोळा येणे, तिथे खूप वेदना होणे, पिंढरी चढणे, तसेच बऱ्याच व्यक्तींचे ॲक्सिडेंट झाल्या कारणामुळे किंवा ऑपरेशन झाले असल्या कारणामुळे त्या ठिकाणी वारंवार त्रास होणे, हे सर्व दुखणं, हे सर्व आजार ओढून बाहेर काढून टाकील असा एक रामबाण घरगुती उपाय पाहणार आहोत. नमस्कार, आरोग्य संजीवनी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या घरगुती उपायासाठी तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. यानंतर तुम्हाला एकही गोळी औषध यासाठी खर्च करावा लागणार नाही. हा घरगुती उपाय केल्याने त्वरित लगेच आराम मिळेल, तुम्हाला शांत झोप लागेल. असा हा उपाय आम्ही असंख्य व्यक्तीवरती वापरलेला आहे. अत्यंत चमत्कारिक रिझल्ट पाहायला मिळतात. खूप साऱ्या व्यक्तींच्या वेदना, त्यांचे त्रास या उपायाने कमी झालेला आहे. या घरगुती उपायाने कोणतेही नुकसान होणार नाही. उलट तारुण्य टिकवण्यासाठी, लवकर म्हातारपण न येण्यासाठी शरीरास याचा अत्यंत फायदा होतो. फक्त सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप हा उपाय फॉलो करावा लागेल. यासाठी फक्त दोन प्रोसेस आहेत ज्या तुम्हाला केल्यानंतर शंभर टक्के रिझल्ट मिळेल. सर्व दुखणे कायमचे दूर होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व मित्रपरिवारांना शेअर करा. कोणतेही दुखणे असो, या दुखण्यामध्ये नसा ह्या ब्लॉकेजेस होतात किंवा बऱ्याच ठिकाणी सूज येऊन ब्लड सर्क्युलेशन कमी होत असल्या कारणामुळे तेथे सूज असते. या नसा मोकळ्या होणे खूप गरजेचं असतं. तसेच दिवसभराचा पायावरती आलेला ताण, स्ट्रेस कमी होणे पण महत्त्वाचे असते. म्हणून या नसा मोकळ्या होण्यासाठी आपणास पहिली स्टेप फॉलो करायची आहे. या पहिल्या प्रोसेससाठी आपणास सर्वप्रथम पहिला पदार्थ लागणार आहे तो म्हणजे शेवग्याची साल. ज्यांना वात आहे, पायाची आग होते, पायाला बधिरता आलेली आहे, पायाला मुंग्या येत असतील, सतत तळपाय आग मारत असतील, गुडघे दुखत असतील, अशा व्यक्तींना शेवग्याची साल वरदान मानली जाते. म्हणून आजच्या उपायासाठी आपणास या अशा प्रकारच्या शेवग्याची पन्नास ग्राम साल लागणार आहे. अशी ही साल घेतल्यानंतर दुसरा पदार्थ या उपायासाठी लागणार आहे तो म्हणजे शेवग्याचा पाला. शेवग्याच्या पाल्यामध्ये भरपूर प्रमाणात ॲस्कॉर्बिक ॲसिड, फॉलिक ॲसिड आणि फेनोलिक ॲसिड असतात, जे की पायांच्या दुखण्यावर, सुजेवर अत्यंत फायदेशीर ठरतात. म्हणून आजच्या उपायासाठी आपणास लागणार आहे या शेवग्याच्या झाडाचा पाला किंवा याची पाने. अशी ही पाने घेतल्यानंतर पुढील पदार्थ लागणार आहे निरगुंडी. निरगुंडीच्या पानामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. हे वेगवेगळ्या कारणामुळे होणारी वेदना आणि जळजळ यांची तीव्रता कमी करते.
संधिवातमुळे होणारा दाह कमी होण्यास ही पाने फायदेशीर असतात. म्हणून आपणास लागणार आहेत निर्गुंडीचे पाने. यानंतर पुढील पदार्थ आपणास या उपायासाठी लागणार आहे तो म्हणजे कडुलिंब. सर्वत्र आपल्याला कडुलिंब पाहायला मिळतो. कडुलिंब आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्वाच्या आजारावरती गुणकारी तसेच विश्वासू मानला जातो. कडुलिंबामधील निंबिन हे दाहक विरोधी आहे, जे संधिवात बरे करण्यासाठी कडुलिंब वापरण्याचे मुख्य कारण आहे. तसेच कडुलिंबातील पॉलिसेकॅराइड जळजळ आणि वेदना कमी करते. म्हणून आजच्या उपायासाठी आपणास अशी कडुलिंबाची पाने आजच्या उपायासाठी घेणार आहोत. अशा या सर्व वनस्पतींची जे पाने आहेत त्यांचे प्रमाण आहे प्रत्येकी एक मूठ. अशी ही सर्व पाने घरातील जे साहित्य असेल त्या साहित्याच्या मदतीने आपणास एकदम याची बारीक पेस्ट किंवा पावडरसारखी किंवा बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. हे करत असताना हे नेहमी लक्षात ठेवा, ज्याही व्यक्तींना वारंवार सांधेदुखी, सांध्यांना सूज असेल, टाच दुखत असेल किंवा इतर वात असेल, या सर्व व्यक्तींनी हे पथ्य कायम लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला त्रास वेदना कमी होतील. या व्यक्तीने भात, वांगे, गवार, बटाटा, आंबट व थंड पदार्थ, शेंगदाणा तेल यांचे सेवन शक्यतो टाळावे. खायचे झालेच तर याचे प्रमाण अत्यल्प असावे. तसेच अशा सर्व व्यक्तीने जेवणामध्ये मेथी, शेपू, पालक, कोबी, फ्लावर, भोपळा, दोडके, गिलके, शिमला मिरची, डांगर, चक्की, दूध, भेंडी, पनीर, सर्व हिरव्या पालेभाज्या, तसेच मांसाहारी व्यक्तीने चिकन, मटन, अंडे, मासे या सर्व पदार्थांचे प्रमाण आहारामध्ये जास्त घ्यावे, ज्यामुळे या सर्व आजाराचा त्रास वेदना कमी होण्यास खूप फायदा होतो. अशी ही बारीक केलेली पाने आपणास स्टीलच्या भांड्यामध्ये शिजून घ्यायची आहेत. ही सर्व पाने साधारणतः तीन ते चार लिटर पाण्यामध्ये आपणास टाकायचे आहेत. हे मिश्रण तयार होईपर्यंत पुढील स्टेप्स आपणास फॉलो करायचे आहे. ती म्हणजे यासाठी आपणास लागणार आहे सुंठ. सहज किराणा दुकानामध्ये किंवा आयुर्वेदिक स्टोअरमध्ये आपणास सुंठ उपलब्ध होते. सुंठच या उपायास का घ्यायची याचे कारण म्हणजे सुंठ तीक्ष्ण वेदना व सूज कमी करणारी आहे. ती सुंठच्या मदतीने शरीरातील वात, पित्त व कफ या तिन्ही दोषामुळे निर्माण होणाऱ्या विविध रोगावर सुंठ उपयोगी पडते. म्हणून आजच्या उपायासाठी आपणास सुंठ लागणार आहे साधारणतः पाच ग्रॅम. अशी ही सुंठ आपणास घ्यायची आहे. यानंतर या उपायासाठी आपणास लागणार आहे शेवटचा पदार्थ. तो पदार्थ म्हणजे एरंडेल तेल किंवा आपल्याकडे जर एरंडाच्या बिया असतील पन्नास ग्रॅम बिया त्या घ्यायच्या आहेत. त्या बियांचे वरचे टरफल काढून त्या बिया कुटत असताना त्यात सुंठ पाच ग्रॅम टाकून बारीक कुटून घ्या. त्यानंतर त्या मिश्रणामध्ये थोडेसे पाणी टाकून मंद आचेवर शिजवून घ्या. याचा तयार होणारा लेप वापरायचा आहे किंवा रेडीमेड उपलब्ध असलेले एरंडेल तेल घ्या. साधारणतः गरजेनुसार पाच चमचे, त्यातच पाच ग्रॅम म्हणजे एक चमचा सुंठ पावडर घ्या. हे मिश्रण चांगले मिक्स करा, पाच मिनिटं तसेच ठेवा. त्यानंतर हे थोडंसं कोमट किंवा थोडंसं गरम करा. ज्या ठिकाणी गुडघेदुखी असेल, टाच दुखत असेल, सूज असेल, वेदना असतील त्या ठिकाणी मसाज करत असं लावायचं आहे. साधारणतः पंधरा ते तीस मिनिटे हे असेच ठेवा. त्यानंतर आपण जे पाणी उकळायला ठेवलेलं आहे ते चांगल्या प्रकारे उकळले असेल ते थोडे थंड होण्यास ठेवा, म्हणजे त्या पाण्याचा जास्त चटका किंवा गरम लागायला नको. हे पाणी एका पाटीमध्ये किंवा टबमध्येच घ्या. ज्यांना टाचदुखी आहे अशा व्यक्तीने हे जे गरम पाणी आहे, या गरम पाण्यामध्ये जेवढं पाणी गरम असेल त्याच वेळेस त्यामध्ये टाच आपणास बुडवायचे आहे, म्हणजे टाचेला चटका द्यायचा आहे. या औषधी गुणधर्मयुक्त असलेल्या पाण्याने टाचदुखी याने चांगल्या प्रकारे कमी होण्यास फायदा होतो. हे पाणी सहन होईल असे असताना त्यात दोन्ही तळपाय बुडून ठेवा. घरातील मग किंवा जे साहित्य असेल त्याच्या मदतीने गुडघ्यापासून खाली पाण्याने सेक द्या. असे जोपर्यंत पाणी थंड होत नाही तोपर्यंत करा. हे थंड झालेलं पाणी बिलकुल टाकून द्यायचं नाही, ते पाणी गाळून घ्यायचं आहे. परत पातेल्यात ठेवा. सकाळी उठल्याबरोबर हे पाणी परत गरम करायचं आहे आणि सकाळी एरंडेल तेल आणि सुंठ पावडर एकत्र करून परत त्यावरती लावायचं आहे आणि याच पाण्याने सेक द्यायचा आहे. असा हा उपाय दिवसातून दोन वेळेस करायचा आहे. हा उपाय सलग सात दिवस करायचा आहे. सात दिवसानंतर आठवड्यातून एक किंवा दोन दिवस हा उपाय करायचा आहे. ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवसापासून तुमचे दुखणे कमी होण्यास सुरुवात होईल. असा अत्यंत महत्त्वाचा उपाय तुम्ही जर चांगल्या पद्धतीने केला आणि जे सांगितलेले पथ्य आहेत ते जर पाळले तर या उपायाचा इतका जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या ज्या सर्व वेदना आहेत त्या कमी होण्यास अत्यंत फायदेशीर ठरणारा हा घरगुती उपाय आहे. हा घरगुती उपाय तुम्हीही करा, इतरही गरजू मित्र परिवारांना शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.